सोलापूर जिल्ह्यात अकरा विधानसभा मतदारसंघ असून त्यातील शहर मध्य वगळता सर्वच मतदारसंघात विद्यमान सत्ताधारी पक्षांची आमदार आहेत त्यातील बार्शी पंढरपूर मंगळवेढा माळशिरस अक्कलकोट दक्षिण सोलापूर शहर उत्तर येथे भाजपचे आमदार असून सांगोल्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा कर्मयात अपक्ष शहर मध्यमध्ये काँग्रेस आणि म्हाडा व मोहोळमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे पण आता महायुतीची जागा वाटप करताना भाजपला विद्यमान आमदाराचा एक मतदारसंघ शिवसेनेला सोडावा लागेल दुसरीकडे महाविकास आघाडीला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला कोणते मतदारसंघ द्यायचे हा पेच कायम आहे या पार्श्वभूमीवर महा महायुती महाविकास आघाडीतील इच्छुकांनी स्वबळावर लढूया अशी अपेक्षा पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली आहे जेणेकरून जागा वाटपाचा तिढा राहणार नाही हा त्यामागील हेतू आहे लोकसभा निवडणुकीपूर्वी जिल्ह्यात दोन खासदार सहा आमदार भाजपचे होते तर राज्यात सत्तांतर झाल्यानंतर जिल्ह्यात एकमेव विरोधी आमदार राहिला होता पण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने बाजी मारली आणि माढा व सोलापूर या दोन्ही ठिकाणी त्यांचाच खासदार निवडून आला त्यानंतर आघाडीतून फुटून महायुतीसोबत सत्तेत बसलेल्या सत्तेत बसलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही आमदारांना उमेदवारी मिळाली तरी निवडून येईल की नाही याची चिंता सताय मराठा आरक्षणाचा फॅक्टर देखील त्याला कारण आहे त्यामुळे निवडणुकीपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील माढा मोहोळ पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघात अनपेक्षित इच्छुकांचे अर्ज घेतले दुसरीकडे शिवसेना व राष्ट्रवादी यांच्यातील जागा वाटपाचा तिढा कायम आहे महायुतीत देखील अशीच स्थिती आहे काँग्रेसने सात जागांवर दावा केला असून जिल्ह्यात शरद चंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला किमान चार चार जागा सोडाव्या लागतील आता त्या जागा कोणत्या याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे या सध्या खासदार झाल्या असून त्यांच्या शहर मध्ये या मतदारसंघातून मोची मुस्लिम समाजाने उमेदवारी मागितली आहे दुसरीकडे खुद्द शहराध्यक्ष चेतन नरोटे इच्छुक आहेत पण या मतदारसंघावर माकपचे माजी आमदार नसैया आडम यांनी दावा केलाय दुसरीकडे महायुतीत शहर मध्य मतदारसंघ मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेकडे राहणार ही दोन्ही बाजूला भाजपचे आमदार असल्याने आही मतदारसंघ भाजप स्वतःकडे ठेवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे